दुग्ध व्यवसायात सगळ्यात जास्त खर्च पशुखाद्यावर होतो. मित्रांनो, पशुखाद्य आणि चारा या दोन्ही गोष्टींमध्ये प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हेच पोषक घटक असतात. मग तरीही आपण पशुखाद्य का खाऊ घालत असतो? तर चाऱ्यामधून जनावराला दूध उत्पादनासाठी जास्तीचे जे पोषक घटक पाहिजेत ते फक्त चाऱ्यामधून पुरवणे शक्य नाही, कारण चाऱ्यामध्ये तेवढ्या जास्त घनतेत हे सगळे पदार्थ नसतात. म्हणून आपण पूरक खाद्य किंवा पशुखाद्य वरून देतो, याला आपण इंग्लिशमध्ये कॉन्सन्ट्रेट म्हणतो, कारण याच्यात जास्त प्रमाणात हे घटक असतात. मग मित्रांनो, असं जास्त प्रमाणात असलेलं पशुखाद्य खाऊ घालायचं की आपल्या चाऱ्यामध्ये हे सगळे घटक जास्त कसे येतील याच्याकडे लक्ष द्यायचं, हे आपण ठरवलं पाहिजे. यामध्ये मित्रांनो, जर आपल्या पशुखाद्यावरचा खर्च कमी करायचा, अतिशय सोप्या तीन गोष्टी सांगतो. सगळ्यात पहिलं, हुरड्यात आलेला कडवळ किंवा चिकात आलेले मका हे दोनच हिरवे चारा पिकं आपल्या जनावरांना दिले पाहिजे आणि त्या स्टेजला दिले पाहिजे, जेणेकरून या कणसामध्ये जी काही जास्तीची ऊर्जा उपलब्ध झालेली आहे त्या दाण्याच्या स्वरूपात, आणि ते सुद्धा जर हुरड्यात असतील आणि चिकात असेल तर त्यावेळेस ते पचनाला अतिशय सोपे असतात आणि त्याच वेळेस तो चारा जनावरांना दिला गेला पाहिजे. अशा पद्धतीने तिथे भरपूर ऊर्जा आपल्याला तिथे मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो, जनावरांच्या चाऱ्यामध्ये रोजच्या आहारामध्ये किमान 5 किलो द्विदल चारा म्हणजे बरसीम असेल, लसूण घास असेल याचा समावेश असलाच पाहिजे. याच्यामधून मित्रांनो मोठ्या प्रमाणावर प्रोटीन्स मिळतील आणि मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन्स सुद्धा मिळतील. त्यामुळे मित्रांनो ही दुसरी गोष्ट की द्विदल चाऱ्याचा वापर करायचा. आणि मित्रांनो तिसरी गोष्ट, आपल्या जनावरांच्या आहारामध्ये ऊस असेल, वाडे असतील, हत्तीगवत असेल, नेपियर असेल या सगळ्यांचा वापर कमीत कमी करायचा किंवा करायचाच नाही, जेणेकरून यांच्यामुळे ऑक्झॅलेट बरोबर संयोग होऊन शरीराच्या बाहेर जाणारे मिनरल्स थांबतील आणि आपल्या जनावरांना हे वरून देण्याची गरज नाही. मित्रांनो, या तीन जर गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्या पशुखाद्यात 25 ते 30% आपण खर्च कमी करू शकतो.